तर शिवछत्रपतींचं नाव निघालं की माणसाची अभिमानानं छाती फुगून येते. शिवछत्रपती हे या देशाचे आदर्श आहेत. 300 वर्षाच्या पूर्वी या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेकांची राज्य होती. दिल्लीमध्ये मोगलांचं राज्य होतं, कुठं आदिलशहाचं राज्य होतं, कुठं अन्य दक्षिणेमध्ये गेलो तर देवगिरीच्या यादवांचं राज्य होतं, महाराणा प्रतापसिंगाचं राज्य होतं, अनेकांची राज्य होती. पण ती राज्य ओळखली जातात की दिल्लीचं राज्य मोगलांचं राज्य म्हणून ओळखलं जातं किंवा आदिलशहाचं राज्य म्हणून ओळखलं जायचं किंवा देवगिरीच्या यादवांचं राज्य म्हणून ओळखलं जायचं. या देशामध्ये एकच राजा असा होऊन गेला की त्याचं राज्य त्याच्या आडनावाने कधी ओळखलं गेलं नाही. शिवछत्रपतींना भोसल्यांचं राज्य कधी कुणी म्हणलं नाही. हे राज्य हिंदवी स्वराज्य, हे राज्य रयतेचं राज्य, रयतेच्या अंतःकरणामध्ये असलेल्या भावनाच्या मधून उभं केलेलं हे जनतेचं राज्य, ही भूमिका शिवछत्रपतींनी केलेली. कुठेही गेला तर शिवछत्रपतींचं नाव निघालं की माणसाची अभिमानानं छाती फुगून येते. आणि हा समाज असा आहे की फजलचं कष्ट करणारा, समाजाच्या आणि देशाच्या रक्षणाच्यासाठी फजलची किंमत देणारा असा हा सगळा समाज आहे. स्वातंत्र्याच्या आधी या देशाला एकसंघ ठेवण्याच्यासाठी इंग्रजांच्या काळामध्ये अनेक प्रकारचे युद्धाचे वर्ग त्यांनी जमा केले आणि त्याच्यामध्ये maratha रेजिमेंट ही सुद्धा एक संस्था त्यांनी स्थापन केली आणि त्याचं मुख्य ठिकाण बेळगावला आहे. आज maratha रेजिमेंट ही या देशाच्या सगळ्या भागाचं संरक्षण करते. आपल्या देशामध्ये राजपूतांची रेजिमेंट आहे, पंजाबींची रेजिमेंट आहे, अन्य घटकांची रेजिमेंट आहे, पण देशाच्या सामान्य माणसाच्या अंतःकरणामध्ये ज्याचा अभिमान आहे अशांच्या यादीमध्ये maratha रेजिमेंट याचं नाव प्रकर्षाने येतं.